सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे ना काठपदर साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. तर या साडीमधले ब्लाऊज पीस कट करायचा आहे. कलर पाहू शकता किती मस्त आहे साडीचा. तर ही साडी जी आहे ना ती माझीच साडी आहे. तर साडीतील ब्लाऊज पीस कट करायचा आहे आणि सोबत सोबत साडीचा कपडासुद्धा कट करायचा आहे ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी. तर मी सोबत सोबत तुम्हाला साडी पण दाखवणार आहे कशी आहे ती. कपडा एकदम छान आहे, मस्त आहे. तर ही जी साडी आहे ना ही माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये नेसण्यासाठी मी घेतली होती. तर व्हिडिओ टाकण्यासाठी थोडासा लेट झालेला आहे, कारण व्हिडिओची एडिटिंग करायला मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे तर हा व्हिडिओ आत्ता तुम्हाला मी शेअर करत आहे. सुंदर अशी साडी आहे. तर हा पदर आहे. बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, काही जणांना साडीतील ब्लाऊज पीस किती कट करावं, साडीतील कपडा डिझाईनसाठी किती कट करावा हे समजत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा पदर, त्यानंतर आता मी साडी उकलते, ब्लाऊज पीस पण दाखवते. साडीला गोंडे पण आहेत पदराला मस्त असे ऑलरेडी आहे, तिथं गोंडे करायची गरज नाही. मी जेव्हा साडी आणत होती ना त्यावेळेस मला वाटलं की आता गोंडे करावे लागतील साडीला, परंतु गरज पडली नाही, ऑलरेडी गोंडे आहेत. तर अशा पूर्ण साडीमध्ये ना छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत मोराच्या, पदरावरती पण मोर आहेत आणि साडीमध्ये पूर्ण अशा मोराच्या बुट्ट्या आहेत, मस्त आहे. कपडा मऊ आहे आणि अंगावरती एवढी मस्त बसली होती साडी, छान दिसत होती. तर ब्लाऊज पीस जे आहे ना ते नेसता पदराच्या साईडने आहे. ब्लाऊज पीस पण खूप मस्त दिसत आहे. पुढे बघा तुम्ही, ब्लाऊज पीस पण मस्त आहे. ब्लाऊज पीसवरती डिझाईन आहे, त्यामुळे खूप छान दिसतं हे ब्लाऊज पीस. प्लेन वगैरे नाही, डिझाईन आहे याच्यामध्ये आणि खूप मोठं ब्लाऊज पीस आलेलं आहे. आणि या ब्लाऊज पीसला एका साईडनी नखी आहे, ती बाहीसाठी वापरायची आहे. या ब्लाऊजच्या बॅक डिझाईनचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगोदर मी इथं ब्लाऊज पीस आणि सोबत सोबत साडीतलाही कपडा लगेच कट करणार आहे. असं जर नेसत्या पदराच्या साईडने असेल तर आपल्याला ब्लाऊजसोबत लगेच साडीचाही कपडा घ्यावा लागतो. एक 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 कट करत बसायचं नाही, लगेच दोन्ही भाग कट करून घ्यायचे, ब्लाऊज पीस आणि साडी पण, साडीचा कपडा पण. तर डिझाईनसाठी मला साडीतील कपडा लागणार आहे. तर कोणती डिझाईन करायचं आहे ते अगोदर सिलेक्ट करायचं, मगच साडीतील कपडा कट करायचा. तर इथं मी 5.5 इंच साडीतील कपडा कट करत आहे. तर डिझाईन कशी आहे त्यावर अवलंबून आहे आपल्याला साडीतील कपडा किती लागेल काय नाही, हे सर्व डिझाईनवर आहे. जर डिझाईन जास्तच मोठी असेल पाठीमागून करायची तर त्यासाठी कपडा पण जास्त लागेल. तर हे तुम्हाला कशी डिझाईन करायची असेल तर एक तुम्ही 6 इंचाचा कपडा काढत जावा साडीमधून, छान डिझाईन होते आणि पुरतो पण हा कपडा.
तर मी नेहमी ना 5.5, 5 किंवा 6 इंच असं कट करून घेते. व्यवस्थित डिझाईन तयार होते, कमी वगैरे पडत नाही. कट करत असताना व्यवस्थित कट करायचं आहे. दुसरं कोणी मदतीला असेल तर दुसऱ्या साईडने पकडायला लावायचं, परंतु इथं माझ्यापाशी मदतीला कोणी नव्हतं, त्यामुळे मी असं खालीच ठेवून कटिंग करत आहे. कोणी जर मदतीला असेल तर एका साईडने त्यांना धरायला लावायचं आणि दुसऱ्या साईडने आपण पकडायचं. मस्त ब्लाऊज कट होतं. असंही खाली ठेवून छान कट होतं, पण हातामध्ये पकडल्यानंतर पटकन कट होतं. तशा पद्धतीने मी ब्लाऊज पीस आणि साडीतील कपडा सोबतच कट करून घेतलेला आहे. तर या बॅक डिझाईनचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तर आता ही साडी जी आहे ना ती पिको फॉल करायची आहे. मस्त अशी साडी आहे. या साडीवरील ब्लाऊजच्या बॅक डिझाईनचाही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तोही तुम्ही नक्की जरूर बघा. खूप सुंदर बॅक डिझाईन बनवलेली आहे, तुम्हाला ही बॅक डिझाईन नक्कीच आवडेल. आणि आता साडी कशी वाटली, छान आहे नाही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुमच्या काही कामाचा झाला की नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.